मला असं सांगा की ह्या परिसरामध्ये तुम्ही मगाशी म्हणले की हनुमंतरायाचं मंदिर नाही, हे मंदिर का कशामुळं नाही?
हा, ते ह्या ठिकाणी म्हणजे जामवंत महाराजांना म्हणजे ब्रह्मदेवानं ज्यावेळेस जामवंत महाराजाचा म्हणजे अवतार घेतला त्यावेळेस जामवंत महाराज इथंच राहून राहून वास्तव्य करू लागले. आणि प्रभू रामचंद्राच्या त्रेतायुगात त्यांना रामासोबत राहिले. द्वापार युगात इथं येऊन कृष्ण परमात्माचं द्वारे आणि आपलं जामवंतीचं लग्न लावून दिलं. आणि इथं म्हणजे त्यांचं म्हणजे अवतार घेतलेली जागाच इथं जामवंत महाराज अवतार घेतल्यामुळं त्यांची हद्द ही कायम आहे. त्यांच्यामुळं तिथं जामवंतानं हनुमानाला जागाच दिली नाही. आणि हनुमंतानंही तुमच्या मना प्रेमानं सांगून दिलं, म्हणे काका तुमच्या ठिकाणी तुम्ही राहा म्हणे, मी तुमच्या एरियात येणार नाही. म्हणून इथे जामवंताचं हनुमानाचं मंदिर नाही. इथं जो काय कुळाचार होतो तो जामवंताच्या पायरीपासून 12 गाव आणि 13 गावात.
13 गावामध्ये हनुमंतरायाचं मंदिर नाही. म्हणजे ही जे 12 गावची शिव असते तर 12 गावाच्या शिवाच्या आतच जामवंतरायाचं मंदिर आहे, त्याच्यानंतर हनुमंतरायाचे मंदिर आहेत.
12 गाव मंदिर बाहेर हनुमान
नवसाला पावणार.
बरं, हा नवसाला पावणारा कसं आहे?
जामवंत महाराज असं आहे, आपण इथं आल्यानंतर आपण मनातल्या मनात आपली इच्छा जामवंत महाराजाला प्रगट करायची आणि त्याच्यानंतर जामवंत महाराज आपल्या नवसाला पावल्याशिवाय राहत नाही. म्हणजे आम्हाला हे बरेचसे अनुभव आहे. हा,
म्हणजे आता तुम्हाला कोणाचा नवस फेडण्याकरता
8च दिवसाची इच्छा प्रगट केली, 8च दिवसात काही काही लोकांच्या म्हणजे इच्छा प्रगट झाली.
म्हणजे इथं बरेच भाविक येतात की आमची इच्छा पूर्ण झाली म्हणून.
8 दिवस, 8 दिवस
मग बरं, आल्यानंतर ते भाविक भक्त काही
ते आम्हाला सांगतेच ना सरळ, देवा आम्ही आलो होतो, आम्ही देवाला अशी इच्छा सांगितली बुवा. एकदा आमच्या शनी शिंगणापूरकडची एक माऊली आली होती आणि तिनं आली देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि ते काय बोलली देवाला नवस बिचारी तिचं तिला माहिती. आणि त्याच्यानंतर त्या 8च दिवसातली एक सून सर्व परिवार घेऊन आली आणि म्हणे देव बाप्पा म्हणे मी देवाला नवस बोलले होते म्हणे, आणि मी म्हणलं ताई मला अभिषेक करायचा म्हणे. मग मला अभिषेक केल्यानंतर मला संकल्प सोडा, तुमचा काय नवस होता ते देवाला सांगून द्या. तर ती माऊलीनं मला एकदम सांगितलं म्हणे काका म्हणे माझा मुलगा कारागृहात गेला होता म्हणे आणि मी मागच्या वेळेस आले नवस बोलून गेले म्हणे आणि त्याची लगेच कारागृहातून मुक्तता झाली म्हणे. आणि मला मग तिने मला सांगितल्यानंतर मी तो संकल्प तसा सोडून दिला. हा, असं मला म्हणजे अनुभव आहे.
म्हणजे जामवंत महाराज हे सत्याचे देव आहेत,
सत्याची देवी म्हणजे पुरावे असं सिद्धांत आहे, पुरावे असं.
पुराव्यासहित.
आणि विशेष म्हणजे इथं ज्या आपल्या अंगावर पुळ्या जामखेड्या म्हणतो ना आपण, जामखेडी येते ना आपल्या अंगावर लहान लाल पुळ्या जामखेडी म्हणून, ह्या जामखेडीचं म्हणजे जे थोडं हे असतं ना ते ह्या कुठंच जात नाही. दवाखान्यात मोठमोठे तुमच्या ते बारीक पुळ्या असते आपल्या अंगावर, बाजऱ्यासारख्या पुळ्या येते ना, हां ती जामखेडी असते, बारीकसारख्या पुळ्या पुळ्या गुती गुती येत नाही काही काही ठिकाणी, हां त्या तुटल्या तरी जात नाही.
जामखडी म्हणजे काय? हा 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 हा, हा.
हा,
हां, त्याचं फक्त रक्तच निघतं पण पुन्हा ती कायम होती. तर ती जामखळी पण सुद्धा म्हणजे आपल्या ऑल इंडियात कुठे जाऊ शकत नाही. किती डॉक्टर लोकांना प्रयत्न केले तर डॉक्टर लोकांना आतापर्यंत गेले नाही, परंतु इथं आल्यानंतर 3 किंवा 4 वाऱ्यातच, म्हणजे शुक्रवारची वारी असते, जामवंताचा वार शुक्रवार आहे,
म्हणजे भगवंताचे वारीचा वार शुक्रवार आहे.
शुक्रवार जामवंताचा वारा शुक्रवार. आणि इथं शुक्रवारच्या ते 4 किंवा 3 वाऱ्या केल्या, 5 वाऱ्या करावं लागत्या आणि तर 3-4 वाऱ्यातच तुमच्या मनात इथं ती बिमारी व्याधी दूर होऊन जाते. हा हा. आणि इथं जामवंताला म्हणजे आवडीचा म्हणजे महाप्रसाद म्हणजे फळातून म्हणजे जाम हे जामवंत महाराज आवडीचे.
जामवंत महाराजांचा आवडीचा पदार्थ म्हणजेच जांब आहे. खूप गोड माहिती दिली, त्याबद्दल माऊली कीर्तन सोहळा या आमच्या यूट्यूब चॅनल माध्यमातून तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. सर्वप्रथम सर्वांना रामकृष्ण हरी. माऊली कीर्तन सोहळा या चॅनलच्या माध्यमातून आपण या महाराष्ट्रामध्ये जे काही धार्मिक स्थळं आहेत, जे काही ऐतिहासिक स्थळं आहेत, यांची आपण माहिती पाहणार आहोत. तर आज आम्ही माहिती पाहण्याकरता आणि सर्व प्रेक्षकांना दाखवण्याकरता जालना जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील जामवंतगड या ठिकाणी आपण आलेलो आहोत. भगवान श्री रामप्रभूजींचं आणि जामवंतरायांचं कसं नातं होतं आणि जामवंतराया ह्या गडावर कसे आले हे आपण जाणून घेऊ. या जामवंत महाराजांच्या मंदिरात जे पुजारी आहेत त्या पुजारी महाराजाकडून आपण जाणून घेऊ. महाराज, आपलं नाव काय?
माझं नाव प्रकाश जानकीराम क्षीरसागर आणि मी जामवंत महाराजांच्या मंदिरात इन्चार्ज म्हणून पूजा करत आहे.
आपण किती वर्ष झालं पूजा करता?
मी जवळपास इथं म्हणजे मंदिर आमच्या जावयाकडे वंश परंपरेचं मंदिर आहे, परंतु ते अटकमध्ये हॅड अटकमध्ये मंदिरात गेल्यामुळं मी इथे इन्चार्ज म्हणून 2 वर्षापासून पूजा करतो.
गेल्या 2 वर्षापासून आपण पूजा करतात. म्हणजे माझ्या वडिलाची मिराशी का देवा, म्हणजे जसं संत आपली परंपरा चालत आलेली तसं आपण इथं पूजा करतात. तर आम्हाला असं सांगा की या जामवंतरायाचा इतिहास काय आहे?
तर इथं म्हणजे पूर्वी मी का हां, तर या ठिकाणी म्हणजे जामवंत महाराज ज्यावेळी प्रभू रामचंद्र वनवासात गेले होते त्यावेळेस रावणानं सीताहरण केलं होतं आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्राकडे रावणावर आक्रमण करण्यासाठी मानवी सैन्य नव्हतं. त्यामुळं इथं ह्या गडावर जामवंत महाराज म्हणजे ब्रह्मदेवानं जामवंत महाराजाचा अवतार घेऊन म्हणजे स्वतः अस्वल अवतार धारण करून ह्या गडावर त्याने प्रस्तावन केलं आणि इथे ते राहू लागले. त्यानंतर जामवंत महाराज हे त्या काळात वयोवृद्ध, शक्तिमान, बुद्धिमान, युक्तिमान, मुत्सद्दी आणि विशेष म्हणजे अंतर्नामी होते. त्यावेळेस जामवंत महाराजाकडं 28 म्हणजे 72 कोटी अस्वल सेना होती आणि ते 72 कोटी अस्वल सेनाचे एक जनक होते. नंतर ते रामाचे महामंत्री म्हणून त्याने रामाचे काम पाहत होते. तिकडे 11 रुद्र म्हणजे हनुमानानं महादेवानं हनुमानाचा अवतार घेतला आणि हनुमानाकडं 18 कोटी वानर सेना होती. त्यानंतर नळ, नीळ, सुग्रीव, अगद हे असे मोठमोठे वानर सेना मिळून त्यांनी सर्वांना प्रभू रामचंद्राला मदत करायचं ठरवलं. आणि त्यावेळेस जामवंत महाराज हे रामाचे म्हणजे महामंत्री होते आणि सुग्रीव हा रामाचा सेनापती होता.
आणि हे जे युद्ध चालायचं लंकेवर, हे जामवंत महाराजाच्या आज्ञेच्या आदेशानुसार हे युद्ध चालायचं. त्यावेळेस जामवंत महाराज वयोवृद्ध असल्यामुळं त्यांच्या बरोबरीचा काही वीर रावणाकडे युद्ध करायला नव्हता, म्हणून जामवंत महाराजाला युद्ध करायचं काही कामच पडलं नाही. त्यानं युद्ध न करता प्रभू रामचंद्राला लंकेवर विजय प्राप्त करून दिला. आणि विजय प्राप्त केल्यानंतर ते सीतामातेला घेऊन अयोध्येत ज्यावेळेस आले त्यावेळेस प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक वगैरे कार्यक्रम पार पडला. आणि नंतर प्रभू रामचंद्राने एक दिवस अशी सभा भरवली की म्हणे बाबांनो, आता म्हणे आपलं अवतार कार्य संपत आलं आणि तुम्ही मला खूप सहाय्य केलं, तुम्हाला काय माझ्याकडून मागणं मागून घ्या तर म्हणे ते मी तुम्हाला द्यायला समर्थ आहे म्हणे. त्यावेळेस जामवंत महाराजांना प्रभू रामचंद्राला असं काही वचन मागितलं, म्हणे प्रभू म्हणे मला लंकेवर युद्ध करायचं काम पडलं नाही आणि माझ्या अंगात शक्ती किती आहे म्हणे ही आपल्याशिवाय मला कोणी युद्ध करेल जाणू शकणार नाही म्हणे, तर मी थोडं आपल्याशी मलयुद्ध करायचं करून शकतो. त्यावेळेस प्रभू रामचंद्राने असा विचार केला, म्हणे काका म्हणे आता तुम्ही वयोवृद्ध आहे म्हणे आणि मी वर एक वरती एक वचनी एक पत्नी म्हणे, त्याबरोबर म्हणे या अवतारात हे काही शक्य नाही म्हणे, पण कृष्ण अवतारात म्हणे मी तुमची मलयुद्धाची कामना पूर्ण करेल असं वचन दिलं. त्यानंतर जामवंत महाराज आपल्या जामवंत गडावर येऊन घर संसार प्रपंच बघू लागले.
म्हणजे ह्या जामवंत गडावर येऊन जामवंत महाराज इथं राहिलेले आहेत.
इथं राहू लागले. हा,
इथं राहिल्याच्या नंतर
इथं राहिल्याच्या नंतर त्या काळात प्रभू रामचंद्रानं कृष्ण अवतारात विलीन झाले. द्वापार युग चालू झाला आणि प्रभू रामचंद्र कृष्ण अवतारात विलीन झाले. आणि त्या काळात तिकडे एक राजा सरज नावाचा राजा होता, तो सूर्याचा महान कट्टर भक्त होता आणि सूर्यदेवाला त्यांना प्रसन्न करून सूर्यदेवाने त्याला एक स्यमंतक मणी दिला होता. तो स्यमंतक मणी राजाला म्हणजे रोज 8 भार सोनं द्यायचा आणि ते राजा ते सोनं म्हणजे रोज दान करायचा. आणि तो मणी असा काही होता की त्या मण्याच्या गुणामुळं त्या राज्यात शत्रू आक्रमण करत नव्हता. अन्नधान्य पर्जन्यवृष्टी भरपूर होती ती आणि दुःख व्याधी व्याघ्री सर्प म्हणजे अशी म्हणजे विखारी काम करत नव्हते. त्यावेळेस त्या राजाची प्रजा खूप सुखी आणि खूप समृद्ध होती. आणि त्या राजाकडे स्यमंतक मणी असल्यामुळं एक दिवस नारदानं मध्यस्थी करून कृष्ण परमात्माला तो मणी मागण्यात प्रवृत्त केलं. आणि नंतर मग भगवान परमात्माने एका सभेचं नियोजन केलं आणि सत्राजित राजाला त्या कार्यात आमंत्रित केलं. आणि त्यावेळेस मग सत्राजित राजा मोठा थाटामाटात पांढऱ्या घोड्यावर बसून ते मणी गळ्यात बांधून सभेला हजर झाले. आणि नारदानं तो प्रश्न लगेच उपस्थित केला, म्हणे महाराज हे म्हणे मी तुमच्याकडे काय ठेवता, तुम्ही सामान्य राजे आहे म्हणे, हा म्हणे द्वारकेचे राजे कृष्ण परमात्मा आहे म्हणे, त्यांच्या गळ्यात अधिक शोभून दिसल म्हणे. आणि असं नारदाचं वाक्य ऐकल्याबरोबर सत्राजित राजाला खूप राग अनावर झाला आणि त्यानं ताबडतोब त्याला नारदाला उत्तर दिलं, म्हणे मुनी महाराज मला तुम्ही म्हणे सभाचे नियोजन केलं म्हणे, हे माझ्या मण्यावर माझ्या पापटवर तुमचा डोळा आहे म्हणे, आणि त्याकरता म्हणे मला तुम्ही आमंत्रित केलं म्हणे, तुम्हाला हवा असेल तर म्हणे म्हणे मी युद्ध करून तुम्ही घेऊन जा, घेऊन जा म्हणे, मी तुम्हाला मणी देण्यात
बिना युद्धाचा मणी मी तुम्हाला देणार नाही,
तसा म्हणे मी तुम्हाला देऊ शकणार नाही म्हणे. ठीक आहे, ठरल्याप्रमाणे राजाने सभा त्याग केला आणि राजा घरी परत आला.
परंतु इकडं मणी नंतर राजाचा भाऊ होता 2 नंबरचा प्रसेन नावाचा, त्याला त्या मण्याविषयी कृष्ण परमात्माची भीती त्याच्या मनात कायम राहिली आणि तो तो मणी गळ्यात बांधायचा आणि तो मणी गळ्यात तो नेहमी करता रात्रंदिवस मणी म्हणजे गळ्यात बांधून संरक्षण करायचा मण्याचं. एक दिवस त्यानं तो मणी गळ्यात बांधून तो आपला जंगलात शिकार करण्यासाठी गेला आणि अरण्यात शिकार करण्यामुळं त्या मण्याच्या तेजामुळं त्याला ती शिकार अलगद साध्य व्हायची. परंतु एक दिवस तो शिकार करता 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 खूप लांब गेल्यानंतर त्याला थोडा थकवा जाणवला आणि तो वडाच्या छायेखाली आराम करू लागला. आणि आराम करता करता अचानक रात्र पडल्यानंतर तो म्हणत तिथं त्या छायाखाली तो झोपी गेला. पण त्या तिथे एक गुहा होती सिंहाची आणि तो सिंह त्या गुहेच्या बाहेर निघाला चारा शोधण्याकरता. तर मग त्या सिंहानं असा काही विचार केला की साला आता तर रात्र पडली म्हणे आणि इथं म्हणे दिवस कसं काय निघाला म्हणे त्या. आणि मग सिंह इकडं तिकडं पाहू लागला, शोधाशोध करू लागला. तर त्याला ते तिकडं आपल्या प्रसेन राजा दिसला आणि सिंहानं त्याच्या त्या मण्याच्या तेजाच्या रोखानं झेप घेतली आणि प्रथम त्यानं प्रसेन राजाचा तो घोडा ठार केला आणि नंतर त्यानं प्रसेन राजाला मारून तो मणी घेऊन तो आपल्या गुहेकडे निघाला. त्यावेळेस जामवंत महाराजाला अंतर्ज्ञानी होते. जामवंत महाराजाला कळलं की बा जंगलात काय प्रकार चालू आहे. मग जामवंत महाराज जे गुहेतून निघाले, त्यांनी त्यानं त्या सिंहाला ठार केलं आणि तो मणी घेऊन ते आपले
म्हणजे आता हे जामवंत महाराज ह्याच गुहेत राहत होते.
ह्याच गुहेत राहत होते. हां, आणि इथूनच ते गेले आणि त्याने त्या सिंहाला ठार करून ते मणी घेऊन ते परत आले.
परत ह्याच गुहेमध्ये आली.
आणि नंतर मग ते आल्यानंतर त्यांनी तो मणी, त्यांची मुलगी होती एक आपली जामुंती नावाची लहान मुलगी पाळण्यात होती, त्या पाळण्यावर त्यांनी तो मणी बांधून ठेवला. आणि त्या मण्यात एवढं काही तेज त्या गुहेत पडलं की ते तेज गुहेच्या बाहेर पडू लागलं. सर्वकडे सर्वत्र म्हणजे सर्व लाईट पडा सूर्यासारखं गुहा चमचम करू लागली. आणि नंतर मग ते प्रसेन राजा परत न आल्यामुळं सत्राजित राजाची भावाची शोधाशोध चालू केली. आणि नंतर मग कृष्ण परमात्माला शाप होताच की गणेश चतुर्थीचा चंद्र पाहिल्यामुळे की तुमच्यावर एखादा आरोप सिद्ध होईल. आणि त्या सत्राजित राजाने तो आरोप कृष्ण परमात्मावर साबित केला. म्हणे बा तुम्ही मला सभा भरवली, मला मला तुम्ही मागणी केली म्हणे, मी तुम्हाला म्हणे सुखासुखी दिला नाही म्हणे, तुम्ही माझ्यावर आक्रमण न करता किंवा काही युद्ध न करता तुम्ही भ्याडपणानं माझ्या भावाला जंगलात अरण्याच्या एकांतात मारून म्हणे म्हणे तुम्ही लंपास केला.
म्हणजे सत्राजित राजानं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यावर प्रति आरोप केला की तुम्ही माझा मणी चोरून नेला.
आरोप सिद्ध चोरून नेला. आणि मग तो आरोप कृष्ण परमात्मावर द्वारकेत कृष्ण परमात्माची दुष्कीर्ती झाली. आणि मग कृष्ण परमात्मानं न करता ब्रह्महत्या म्हणून आपण या मण्याचा शोध लावलाच पाहिजे आणि आपला कलंक निरसन करण्याच्या हेतून कृष्ण परमात्मानं सेना जमा केली आणि त्या मण्याचा शोध घेत घेत अरण्यात हिंडू लागली. अरण्यात हिंडता हिंडता त्याला प्रसेन राजे शेव दिसलं. शेव दिसल्यानंतर तिला पाहिलं तर सिंहाच्या पाळाचे ठसे दिसू लागले. परंतु सिंहाच्या पाळाच्या ठस्यानं मग ते पुढं चालू लागले की पुढं बा चालता चालता पुढं सिंहाच्या पावलाच्या ठसे चालता चालता पुढं त्याला मग सिंह मरून पडेल, पण तरी पण मणी नाही. मग पुढं चालू लागले, चालता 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 ते मग त्याला मानवाच्या पायाचे ठसे दिसू लागली आपल्या अस्वलाच्या पायासारखी. मग त्या जामवंत महाराजाच्या पायाच्या ठशा ठशाने ते या गुहेपर्यंत आले.
म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
शोध घेत घेत. आणि नंतर मग पुढं कृष्ण परमात्मा या गुहेच्या जवळ आल्यानंतर त्याला त्या आपले स्यमंतक मण्याचं तेज गुहेच्या बाहेर पडलेलं दिसलं आणि त्यानं ठरवलं की मणी जामवंत महाराजांना गुहेत आणला म्हणे. आणि नंतर कृष्ण परमात्मानं सोबत जी सेना होती ती परत करून दिली आणि बालरूप धारण करून ते या गुहेत आले. आणि बालरूप आता कृष्ण परमात्माचं बालरूप, गोजीरवानं रूप, चांगलं सूर्यासारखं तेजस्वी रूप पाहून इथं जामवंत महाराजाचे सेवक होते ना, त्यांनी त्याला विचारणा केली, म्हणे बाळा तू कुठून आला, काय आला, कशासाठी आला? आणि त्यानं कृष्ण परमात्माची चौकशी केली. पण कृष्ण परमात्मानं त्याला काही एक उत्तर न देता फक्त हा हट्ट धरला की बा तो मणी म्हणे जामवंत महाराजांना चोरून आणला आणि हा मणी माझ्यावर आरोप लागला म्हणे, हा मणी मग तुम्ही द्या. परंतु सेवकाचं आणि कृष्ण परमात्माचं असं दोघात म्हणजे भांडण चालू असताना जामवंत महाराज हे झोपेलेले होते गुहेत. मग कृष्ण परमात्माने ठरवलं की चालेल याच्याबरोबर भांडण करून काय उपयोग आहे, जामवंत महाराजाची काही झोप होत नाही आणि आपल्याला काही मणी मिळू शकत नाही. म्हणून त्यांना रामरूप धारण करून जामवंत महाराज स्वप्नात गेले. आणि जामवंत महाराज स्वप्नात गेले, जामवंत महाराजाला कळलं का रे राम आला. आणि जामवंत महाराजाची झोप उडाली. झोप उडाल्यानंतर ते लगेच बाहेर आले. पाहतो तो कुठे राम? पाहतो दारात एक बाल रूप घेतलेलं एक अज्ञान पोरगं. म्हणे बाळा कशासाठी आला, काय आला, कुठून आला? ते म्हणे काका मला तुम्ही काही चौकशी करू नका, मग ते मणी तुम्ही चोरून आणला म्हणे, आणि त्या मण्याचा आरोप माझ्यावर आला म्हणे, तो मणी मला तुम्ही देऊन द्या.
तो मणी सत्राजित राजाचा मणी जो आहे तो माझा मला देऊन टाका.
मला देऊन टाका म्हणे बा, माझ्यावर आरोप आला म्हणे चोरीचा आणि मी जातो म्हणे बा. मग जामवंत महाराज म्हणे बाळा तो म्हणे मी खूप प्रयत्नानं आणला म्हणे, तो म्हणे मी तुला ससा देणार नाही म्हणे. पण कृष्ण परमात्मा हट्ट काही सोडलाच नाही. मग कृष्ण परमात्माचं म्हणणं झालं, काका आपण युद्ध करू म्हणे, तुम्ही तसा म्हणे देत नाही म्हणे, तो युद्ध करून द्या. मग जामवंत महाराजांनी विचार केला की त्रेतायुगात माझ्या बरोबरचा वीर लंकेवर युद्ध करायला नव्हता आणि हे पोरगं काय युद्ध करणार आहे. ठीक आहे म्हणे बाबा तू म्हणतोच म्हणे तर आपण युद्ध करू. मग आपल्या इथं जामवंत महाराजाच्या समोरच एक अर्धा किलोमीटर अंतरावर जामवंत महाराजाची जमीन आहे, एक नंबर जमीन. आणि त्या ठिकाणी जामवंत महाराज कृष्ण परमात्माचं 28 दिवस घनघोर मल्लयुद्ध झालं, विश्रांती न घेता. आणि त्याचं एवढं घनघोर युद्ध झालं की त्यातून जामवंत महाराज कृष्ण परमात्माच्या अंगातून एवढा घाम वाहू लागला की एक नदी तयार झाली आणि त्या नदीचं नाव घामावंती देण्यात आलं.
आता ती नदी कुठं जवळ आहे का इथं?
इथे आपल्या जामवंताचा एक डोंगर आहे ना, याच्या पूर्वेस जागीच वाहती आणि जामखेडच्या पूर्वेस वाहती, महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागं. ते घामावंती जमीन म्हणजे नदी म्हणजे एक तीर्थक्षेत्र झालं ते एक घामावंती. आणि नंतर मग जामवंत महाराजाला 28 दिवस झाल्यानंतर थोडा थकवा आल्यासारखं वाटू लागलं आणि त्याच्या मनात थोडी पाल चुकचुकली की साला आपल्या प्रभुरामताना वचन दिलं होतं, मग काय सांगावं. म्हणून त्यांनी कृष्ण परमात्माला विचारणा केली, म्हणे बाबा मी तर थकलो म्हणे आता, पण तुम्ही कोणी म्हणे मला ओळख तरी द्या म्हणे. मग लगेच कृष्ण परमात्मा ताबडतोब उत्तर दिलं, म्हणे काका मी राम आहे तीर्थयोगातला म्हणे, मी आज तुमचं मला युद्धाची कामना पूर्ण केली. परंतु जामवंत महाराजाचं म्हणणं पडलं की बाबा रे द्वापार युग गेला, त्रेतायुग गेला, द्वापारयुग संपत आला म्हणे, कलियुगाला प्रारंभ होऊन राहिला म्हणे, अजून राम येईना म्हणे, रामानं रामाचं माझ्याकडून कार्य सिद्ध करून घेतलं म्हणे आणि आतापर्यंत राम मला भेटणार नाही म्हणे. मग लगेच कृष्ण परमात्मानं जामवंत महाराजाला दिव्य दृष्टी दिली आणि त्या दिव्य दृष्टीच्या आधारे कृष्ण परमात्मानं जामवंत महाराजाला रामरूप दर्शन दिलं. राम, प्रभू रामचंद्र, सीता, हनुमान, सुग्रीव म्हणजे सर्व काही आपले वीर बिभीषण वगैरे सर्व तुमच्या मनात जामवंत महाराजला कृष्ण रामानं रामरूप दर्शन दिलं आणि नंतर प्रभू रामचंद्र कृष्ण अवतारात विलीन झाली.
आता आम्हाला असं सांगा की ह्या ठिकाणी जामवंत महाराजाचं जे मंदिर आहे, तर जामवंत महाराजांनी ह्या ठिकाणी त्यांचा देह ठेवला. तर आता इथं कोणकोणचे देव आहेत?
तर ह्या पुढं सांगतो. तर ह्या ठिकाणी म्हणजे काय झालं, नंतर कृष्ण परमात्मा तर जामवंत महाराजाचं युद्ध झाल्याच्या नंतर आणि मग जामवंत महाराजाला कृष्ण परमात्मानं विचारणा केली म्हणे, काका म्हणे 28 दिवस म्हणे मग तुम्ही पहिले काय वर मागितला म्हणे, 28 दिवस म्हणे आपलं मलयुद्ध झालं म्हणे, तुम्ही परेशान मी परेशान, आता तरी तुमचे हित जेणेकरून होईन असं मला वर मागून घ्या. मग जामवंत महाराजांनी लगेच कृष्ण परमात्माला वरबद्ध केलं आणि माझी म्हणे जामवंती नावाची कन्या आहे म्हणे, ही तुम्ही करून घ्या म्हणे, हिचा म्हणे तुम्ही स्वीकार करा, हिचं पाणी ग्रहण करा म्हणे आणि त्याबरोबर म्हणे मी स्यमंतक म्हणे तुम्हाला वरदक्षिणा देऊन देतो. ठरल्याप्रमाणे मग जामवंत महाराजाला वचन ठरल्यामुळं कृष्ण परमात्मानं वचन मान्य केलं. परंतु जामवंती महाराजाची मुलगी आहे ही, तो जामवंती असुल रिस असल्यामुळे हिच्याबरोबर आपण लग्न कसं करणार, म्हणून भगवान परमात्मानं जामवंतीला गंगेवर नेलं, आपलं पैठणलं आणि त्याच्यावर गंगेचं स्नान करून त्या गंगेचं पाणी अभिसिंचन करून तिला दिव्य स्त्री स्वरूपात निर्माण केलं. आणि ज्या ठिकाणी तिला दिव्य स्वरूप दिलं त्या ठिकाणी म्हणजे कृष्ण कमळाचं मंदिर आहे ना, तिला जामवंतीचं मंदिराची स्थापना केली. आणि नंतर कृष्ण परमात्मा इथं आल्यानंतर त्यांचा विवाह सोहळा पार पडला आणि नंतर कृष्ण परमात्मा जामवंत महाराजांना स्यमंतक मणी देऊन त्यांना द्वारकेला रवाना करून दिलं. त्यावेळेस जाता जाता भगवान कृष्ण परमात्मानं कडे ठाणे इथं कडे ठाणलं, देवीची प्राणप्रतिष्ठा केली महालक्ष्मीची. आणि तिथं एक आपले प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर कृष्ण परमात्मा तिथं आराम करण्यासाठी एका शिळावर बसली होती. ती शिळा आपल्याला आजही पाहायला मिळते आणि तिथं महानुभाव पंथाचे लोक आजही त्या शिळेचं म्हणजे दर्शन वगैरे पूजापाठ करतात. नंतर भगवान परमात्माला जामवंत महाराजांना अशी विचारणा केली, म्हणे काका तुम्ही या ठिकाणी कशाला राहता म्हणे डोंगरदरीत, चांगल्या तीर्थक्षेत्रीला जाऊन राहा. परंतु जामवंत महाराजाचं म्हणणं पडलं, मी ज्या ठिकाणी अवतार घेतला आणि ज्या ठिकाणावर मी अवतार कार्य केलं ती मला माझी जागा सोडायची नाही. हे असं म्हटल्यानंतर जामवंत महाराज हनुमानानं नमन केलं, म्हणे काका तुमच्या ठिकाणी तुम्ही वास्तव्य करा म्हणे, मी म्हणे तुमच्या एरियात येणार नाही. म्हणून 12 वाड्या आणि 13वं जामखेड जवळपास 18 ते 20 किलोमीटरचा जो परिसर आहे जामवंत महाराज हद्द आहे, ह्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर नाही आहे. आणि ह्या ठिकाणी असं काही हनुमानाचं इथं आपलं जामवंत महाराजाची कृपा आहे की ह्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती कधी येत नाही, कधी धारा गाराचा असा पाणी पडत नाही. असं जामवंत महाराजाचं म्हणजे एवढं काही इथं दैवत आहे की जामवंत महाराज म्हणजे आलेल्या भक्ताचा नवस केलेली इच्छा परिपूर्ण होती.
म्हणजे आपण जर जामवंत महाराजापाशी नवस काही बोललो तर जामवंत महाराज ते नवस आपलं इच्छा पूर्ण करतात,
इच्छा पूर्ण परिपूर्ण करणार. आणि या ठिकाणी आता जामवंत महाराजाच्या जवळपास गेल्या 3 वर्षापासून इथं दररोज अन्नक्षेत्र चालू केलेले आहे आणि आपले सर्व भाविक लोक इथं अन्नक्षेत्राचा लाभ
म्हणजे येणाऱ्या प्रत्येक भाविकांना या ठिकाणी आल्याच्या नंतर अन्नदान आहे, त्यांना महाप्रसाद भेटतो.
अन्नदानाचा प्रसाद.
हा महाप्रसाद किती वेळामध्ये भेटतो?
हा महाप्रसाद म्हणजे 11:30 ते 2 पर्यंत चालू असतो.
म्हणजे 11:30ला चालू होतो तो 2 वाजेपर्यंत
अगदी प्रसाद चालू होतो, 2 पर्यंत चालू असतो.
बरं, आपला दररोजचा नित्यनियम कसा असतो इथला?
हा इथं म्हणजे आमचा नित्यनियम असा आहे की इथं मंदिरात मी दररोज 7 वाजता हजर होतो.
सकाळी 7 वाजता
सकाळी 7 वाजता हजर होतो. त्याच्यानंतर एक 15-20 मिनटात मला मंदिराची साफसफाई करण्यात जाते आणि त्याच्यानंतर दिवा पाणी वगैरे झाल्यानंतर मी 7:30 वाजता पूजा वगैरे आरती वगैरे मी करून देवाची पूजापाठ करून मंदिरात स्थायिक बसून राहतो.
आता तुम्ही म्हणजे अख्खा दिवसभर इथं बसून राहता.
हो वा.
बघा बाबा, तुमचं महाराज वय किती असेल आता?
आता माझं वय जवळपास 65 वर्ष चालू आहे मला जवळपास.
आता वयाच्या 65 वर्ष झालं
आणि मी तरी पण जामखेडून 4 किलोमीटर पायी जाणं येणं करतो.
ही जांबवंतरायाची कृपाच म्हणावं.
शक्ती माझ्या पाठीची.
जामवंतरायाची महाराजांच्या पाठीमागे एक शक्ती आहे. कारण तर आज आपल्याला 1 किलोमीटर अर्धा किलोमीटर चालायचं म्हणलं तरी थकवा जाणवतो. महाराज 4 किलोमीटर पायानं चालत येतात.
मी 4 किलोमीटर पायी जाणे आणि पायी येणे रोज करतो.
जाणं येणं दररोज पायानं करतात.
मला काही त्रास होत नाही. हा एखाद्या वेळा जामवंत महाराज कधी कधी कृपा होती, कोणी गाडीवाला घोडीवाला घेतो म्हणा, तसं काही नाही, पण सहसा म्हणजे डेली सर्व्हिस आहे आपली.
म्हणजे भगवंताला कळतं जामवंतरायाला की आज आपल्याला सेवा करायची म्हणून एखादी गाडी पाठवून देतात.
करायची तुम्हाला पुढे गाडी येते. हा
मला सांगा, ह्या दोन जे मूर्त्या आहेत ह्या कोणाच्या आहेत?
हे नळ आणि नीळ म्हणजे हे जे जामवंत महाराजाचे मित्र होते आपले नळ आणि नीळ, यानं आपलं सेतुबंध रामेश्वराचं जे पुलाचं काम केलेले ते यांनी केलेले.
नळ महाराजांनी केलेले आहे.
नळ आणि नीळ. हा
कारण तर नळ महाराजाला आशीर्वाद होता की तुम्ही पाण्यात दगड टाकाल तर तरंगण.
आशीर्वाद होता ते
म्हणजे त्यांनी त्यांचं आयुष्य जामवंत महाराजासोबतच
सोबतच घातलं, कारण जामवंत महाराजाचे ते मेन मित्र होते. हा.
खूप गोड.